नमस्कार मित्रांनो, मी आलोय आज हिवरगाव मार्केटला. तर तुम्हाला सांगतो आज मार्केटची काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊया. तर एक रोजच्या अपडेटसाठी मला फॉलो करायला विसरू नका. ID kalakar Nitin. तर चला लाईव्ह बाजार दाखवतो तुम्हाला. पाहुणे, कुठली गाडी पाहुणे?
पिंपळगाव निपाणी.
पिंपळगाव पण. काय Market आहे, काय मागू राहिले आज?
100, 110.
100 110. व्हरायटी कोणती आहे?
101ची.
108 आहे का?
108.
108 का? हे बघा मित्रांनो, 108 व्हरायटी, 100 110 रुपये मागू राहिले. चला आता दुसऱ्या गाडी जाऊया. पाहुणे, कुठली गाडी? करंजगाव. हे बघा करंजगावची शेतकरी. व्हरायटी कोणती पाहुणे आपली?
अरे मान.
आर्यमान. काय मागत आहे?
आता 100 110 रुपये.
100 110 रुपये आत्ताच आर्यमानची चालू आहे. बघू आता नवीन पाहुणे जाऊया. पाहुणे, व्हरायटी कोणती आहे?
2048.
कुठली गाडी आहे आपली?
अर्धा.
फरदापूरची शेतकरी. माल बघू शकते. बघ काय मागायचे तुमच्यावर?
220.
220 मागितलाय. माल बघा तुम्ही, एकदम सोन्यासारखा माल आहे. मालाला क्वालिटी बघा आणि शायनिंग बघा मालाची. 220 रुपये आजची रेट मागू राहिले.
काय बोला ते बोला.
काय भाव दिले पाहुणे? कुठली गाडी? हा, खेरवाडीची. काय मागितली? खेरवाडीची शेतकरी, खेरवाडीची गाडी 170-80 रुपये माल मागू राहिले. बघू आता नवीन गाडीकडे जाऊ आपण. पाहुणे, काय रेंज चालू आहे आज? काय मागा ते आज?
आता 170 रुपये मागा.
170 रुपये. कुठली गाडी? माळसाकुरी शेतकरी. 170 रुपये मागितलं. माल बघू शकता तुम्ही. हे बघा मालाला क्वालिटी काय आहे. 160 आणि 70 रुपये.
सकाळी 225 जायले.
सकाळचं Market 225 रुपये होतं, आता 160 आणि 70 रुपये. म्हणजे इथं Market mandi स्टेबल नाहीये. दुपारचं Market एक निघत, संध्याकाळचं Market एक निघू राहिलं.
टेबल.
बघू चला आता.
कोणत्या टाकतो?
दररोज एवढी लाईन लागत राहते, आज थोडं मोकळं दिसू राहिलं. आपण लाईन दाखवू शकतो. एवढी गर्दी झाली. तर मित्रांनो, ही होती आजची मार्केटची अपडेट. नवीन अपडेटसाठी तुम्ही मला फॉलो करायला विसरू नका. बघा कधी मग काय लाईन लागेल बघू शकतात. तर हे बघा ना, आमचे शेठ पण इथे भेटले. शेठ, मार्केटची आजची परिस्थिती आहे, तुम्हाला काय वाटतं एवढ्या 4-8 दिवसानंतर काय Market
100%
कितीपर्यंत जाऊ शकतं भाऊ? काय
3, 3, 3.5, 4 तरी.
3 ते 5 चालेल 15 दिवसात.
300 ते 500 रुपये Market एक 8-10 दिवसामध्ये चालेल असं आमच्या शेठचं म्हणणं आहे. तर बघू आता, जर चाललं तर चांगलंच होईल, आमचे शेतकरी खुश होतील, कारण की या भावामध्ये शेतकऱ्यांनाही परवडत नाही आणि तुम्हाला पण परवडत नाही परवडत.
शेतकरी पण व्यापारीला पण नाही.
तर मित्रांनो, मला फॉलो करायला विसरू नका, रोजचे अपडेट तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद.